शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशाने शासनाची आर्थिक फसवणूक करणाऱ्यांविरोधात दाखल केलेला गुन्हा कायदेशीरच आहे. या प्रकरणात शिक्षणाधिकाऱ्यांसह पोलीस अधिकाऱ्यांनी देखील कागदपत्र तपासून गुन्हा दाखल केला आहे. मात्र काही मंडळींकडून खोटा गुन्हा दाखल केल्याचा अपप्रचार केला जात आहे. गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा सोनगीर येथील NG Bagul हायस्कूलचे मुख्याध्यापक हेमकांत शंकर विस्पुते यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. मुख्याध्यापक नसताना मुख्याध्यापक पदाचा गैरवापर करून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची पेन्शन व ग्रॅज्युएटीची जास्तीची रक्कम मंजूर करून शासनाची कोट्यवधी रुपयात आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी तत्कालीन मुख्याध्यापिका सुनीता अमृतलाल चौधरी यांच्यासह 7 जणांविरोधात NG Bagul हायस्कूलचे मुख्याध्यापक हेमकांत विस्पुते यांच्या फिर्यादीवरून 12 एप्रिल रोजी सोनगीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्याच्या 1.5 महिन्यानंतर काही मंडळींनी दाखल गुन्हा रद्द करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. मात्र सदरची मागणीच बेकायदेशीर असून या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ आरोपींना अटक करावी अशी मागणी मुख्याध्यापक हेमकांत विस्पुते यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. पोलीस प्रशासन या प्रकरणात नेमके काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
मी मुख्याध्यापक तथा प्राचार्य NG Bagul high school Songir येथे या पदावर कार्यरत आहे. दिनांक 12/4/2024 रोजी मी सोनगीर पोलीस स्टेशन येथे मुख्य आरोपी श्रीमती सुनीता अमृतलाल चौधरी व इतर 6 कर्मचारी व तत्कालीन मुख्याध्यापक श्री A.K. Kasar sir यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा नोंदवण्यासाठी मला शिक्षणाधिकाऱ्यांनी प्राधिकृत केलेलं होतं. तर हा गुन्हा थोडक्यात असा होता की ह्या आमच्या शाळेच्या NG Bagul high school आपलं सोनगीर विद्याप्रसारक संस्था सोनगीर या संलग्न कन्या विद्यालय होतं. ते कन्या विद्यालय बंद पडल्यानंतर सदर सर्व कर्मचारी हे मेहरबान न्यायालयात दाद मागितली. त्यांनी अंशतः निकाल त्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बाजूने लागला, परंतु त्या ठिकाणी मेहरबान न्यायालयाने जे आदेश दिलेले होते ते आदेश तंतोतंत पालन करणं हे आपलं काम आहे. तसं न करता ह्या सर्व कर्मचाऱ्यांना जानेवारी 2002 पासून रेग्युलर पगारावरती जशा जशा या विद्यालयात जागा उपलब्ध होतील तसं तसं यांना सामावून घेण्यात यावं असे आदेश दिलेले होते. या सदर कर्मचाऱ्यांना, सर्व कर्मचाऱ्यांना मागील वेतन व सेवा ज्येष्ठता ही मिळणार नाही असे स्पष्ट आदेश असताना तत्कालीन मुख्याध्यापक श्री ए. के. कासार सर यांनी सदर कर्मचाऱ्यांना दिनांक 91 पासून मानवी वेतनवाढ देऊन आणि रेग्युलर पगार न देता, म्हणजे त्यावेळेस 5500 ते 9000 ही वेतन श्रेणी असताना जो कर्मचारी जानेवारी 2002ला लागला त्या कर्मचाऱ्याचं वेतन आपल्याला 6200 दिसतं आहे, ते 5500 पाहिजे होतं. आणि अशा पद्धतीने सर्वच कर्मचाऱ्यांना मानवी वेतनवाढ लावून, त्याचप्रमाणे दुसरे एक जे आरोपी, मुख्य आरोपी आहेत सुनीता अमृतलाल चौधरी यांनी हे सदर कर्मचारी रिटायरसुद्धा झाले, तर ह्या सर्व 5 रिटायर कर्मचाऱ्यांच्या रेकग्निशन सर्टिफिकेटवर सुनीता अमृतलाल चौधरी यांनी डुप्लिकेट मुख्याध्यापकाचा शिक्का बनवून त्या मुख्याध्यापिका नसताना आजपर्यंत त्यांनी त्या मुख्याध्यापक शिक्काचा वापर करून स्वाक्षऱ्या घेतलेल्या आहेत, दिलेल्या आहेत. त्यांची शाळा ही विना अनुदानित होती, तिला अनुदानित दाखवलेलं आहे. सदर कर्मचाऱ्यांचा सेवाखंड हा 1997 ते 2002, 2004, 6पर्यंत असा असताना यांची सेवा अखंडित दाखवलेली आहे आणि त्याचा परिणाम असा झाला की या कर्मचाऱ्यांची सेवा ही सलग दिसते आहे, 20 वर्ष, 30 वर्ष, आणि त्यामुळे यांना ग्रॅज्युटीसुद्धा जास्त मिळालेली आहे, पेन्शनही जास्त मिळालेलं आहे. असं असताना या 7 करा 8 करा आरोपींपैकी, 8 लोकांपैकी एक आरोपी हा पत्रकार आहे. त्या पत्रकारांनी आपल्या पत्रकार मित्रांवरती दडपण आणून माननीय SP साहेबांना त्यांची भेट घेण्यास प्रवृत्त केलं आणि आम्ही हा जो खरा गुन्हा दाखल केलेला आहे तो ऑन the spot कागदोपत्री सिद्ध झालेला आहे, तो फक्त कोर्टात सिद्ध व्हायचा बाकी राहिलेला आहे. असं असताना आम्ही केलेल्या फिर्यादीला, आम्ही केलेल्या गुन्ह्याला त्यांनी खोटा गुन्हा म्हटलेला आहे. आणि या 2 महिन्यापासनं जे चारी पाची डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी या सगळ्या कागदपत्रांची शहानिशा करून हा गुन्हा नोंदवलेला आहे, त्यांच्यावरती त्यांनी एक प्रकारे अविश्वास दाखवलेला आहे. त्यामुळे यांची लवकरात लवकर यांच्यावर कारवाई होऊन यांना अटक करण्यात यावी असं मला वाटतं. आणि हे बाहेर असल्यामुळेच हे असे रिकामे काम करता आहेत आणि अजूनही काही वेगवेगळे काम करण्याची शक्यता आहे, म्हणून यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.